नमस्कार. आज मी लातूर जिल्ह्यामध्ये शिरूर अनंतपाळ या ठिकाणी मंडल आणि त्यावेळी मी माझे भावना व्यक्त करत असताना मी असं बोलले की ओबीसी समाजाला आरक्षण व्हीपी मंडल साहेबांनी, सॉरी, व्हीपी सिंग साहेबांनी पंतप्रधान असताना दिलं आणि त्याची अंमलबजावणी आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा केली. हे कशासाठी होतं? तर हे जे होतं ते सामान्य शोषित वंचित जे ओबीसी समाजाचे घटक आहेत, जे ओबीसी प्रवर्गामध्ये 400+ जाती धर्म येतात, जाती येतात, त्या जातींसाठी आहे. एक मोजक्या मी सांगते, 400 मला पाठ नाही. लोहार आहे, कुंभार आहे, सुतार आहे, माळी आहे, साळी आहे, तेली आहे, तांबोळी आहे, कोरबू आहे, कोरेशी आहे, धनगर आहे, वंजारी आहे, बंजारा आहे, त्याच्यामध्ये नाथपंथी, मसनजोगी, गोंधळी अशा काही जाती आहेत आणि भरपूर आहेत बाकीच्या. आणि जेव्हा मी बघते जिल्हा परिषदमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 50% आरक्षण आहे महिलांसाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने काही जाती धर्मांना आरक्षण दिलेलं आहे आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांनी महिलांना 33 ते 50% आरक्षण केलं. याच्यामध्ये मी स्वतः जेव्हा जिल्हा परिषद लढवली तेव्हा ओबीसी महिला हे आरक्षण पडलं आणि म्हणून मी लढवली. माझ्याकडे कास्ट व्हॅलिडिटी होती. मी ओबीसी भटक्या समाजातली मुलगी म्हणून, धनगर म्हणून लढवलं. आणि जेव्हा यात्रा होती की हे आरक्षण अबाधित राहिलं पाहिजे. जर तेर माझं गाव आहे, उस्मानाबाद जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं गाव, ऐतिहासिक गाव, संत गोरोबा कुंभारांचं गाव, त्या ठिकाणी सरपंच एक पारधी समाजाची ST कॅटेगरीतली महिला आहे, त्याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि एकदा मी त्यांच्या घरी, त्यांच्या गल्लीत भेटायलाही गेलेली, मला अभिमान वाटला होता की माझ्या एवढ्या ऐतिहासिक गावाची सरपंच ST कॅटेगरीची माझी पारधी भगिनी आहे राणीताई, त्याचा मला अभिमान वाटला होता आणि वाटतो मला अभिमान. आणि मी सेक्युलर विचारांची असल्यामुळे मी असं बोलले की उद्या ही जी महिला आहेत, ओबीसी समाजातले असतील, बाकीच्या समाजातले असतील, शोषित वंचित जात म्हणून नाहीये, वडार समाजाची दगड फोडणारी महिला जर या गावची सरपंच होत असेल तर मला अभिमान आहे. परंतु उद्या चालून जर कोणी यांच्यावर आक्रमण केलं तर ह्या गरीब वंचित महिलांना सरपंच, महापौर, जिल्हा परिषद अध्यक्ष, सभापती होता येईल का? आणि म्हणून मी बोलताना असं बोलले की ओरिजिनल ओबीसी म्हणजे शोषित वंचित ओबीसींना आरक्षणावर कोणाचाही धक्का बसू नये, त्यांचं हलवलं जाऊ नये छत्र. आता लोकांनी मला प्रश्न असे केलेत, मला बरेचसे राज्यभरातून फोन येत आहेत, काही लोक मला फेसबुकला काहीतरी विचित्र भाषेमध्ये बोलतायत, काहीतरी मला फोन करून काही लोक, ठीक आहे प्रेमाने, मग काही लोकांची सामाजिक वैचारिक पातळी चांगली असते मग चांगल्या भाषेत, काही लोक धमक्या देतात. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, असलं काही करू नका. मी स्वतः, मी कुमारी सक्षणा सिद्धराम सलगर, संतोष अण्णा देशमुख बीडच्या मस्साजोग प्रकरणामध्ये मी खूपदा पुढे आलेली आहे आणि मी नेहमी येत राहीन. आमच्या करजखेड्यामध्ये परवाला 2 मर्डर झाले एका समाजामध्ये. मी तो समाज नाही बघितला, माझा पाहुणा आहे का रावळा आहे. मी तिथे गेले, 10 चक्कर मारल्या, त्या दोन्ही मुलींची, छोट्या छोट्या आहेत, 6 वर्षाची 4 वर्षाची, मी भेट घेतली. हे आज नाही करत, 15 वर्ष मी करते. परंतु जाणीवपूर्वक कोणीतरी खोडसाळपणा केला आणि त्या खोडसाळपणामध्ये त्यांनी असं सांगितलं की सक्षणा सलगर बघा बघा मराठा समाजाच्या विरोधात आहेत. अजिबात सक्षणा सलगर मराठा समाजाच्या विरोधात नाही. सक्षणा सलगरांनी पहिल्यापासून कधीही मराठा समाजाला विरोध केलेला नाही आणि करणारही नाही. मी नेहमी म्हणते, आता माझी लातूरला प्रेस कॉन्फरन्स झाली, आमच्या ओबीसी मंडलची यात्रेची प्रेस कॉन्फरन्स झाली, तिथल्या पत्रकारांना माझं विचारावं, तिथं लाईव्ह केलेलं आहे, त्यांच्याकडे रेकॉर्डेड आहे. एबीपीचे, Zee 24 तासचे, TV9चे पत्रकार तिथं उपस्थित होते. मी असं बोलले की येस, माझ्याबरोबर शाळेमध्ये मराठा समाजाच्या गरीब मुली शिकायच्या, त्यांना पैसे नसायचे, आर्थिक परिस्थिती नसायची, त्यामुळे त्या मेडिकलचं एज्युकेशन घेऊ शकायचे नाहीत, इंजिनिअरिंगचं एज्युकेशन घेऊ शकायचे नाहीत. अशा मुली महिलांसाठी मराठा आरक्षण पाहिजे आणि ते शैक्षणिक आरक्षण पाहिजे, हा माझा शब्द होता. हो, आजही मी म्हणते मराठा समाजाला शैक्षणिकदृष्ट्या आरक्षण दिलं पाहिजे. मराठा समाज असेल, इतर माझे मुस्लिम समाज असेल, शीख असेल, जैन असेल, बौद्ध असेल, यांचं आरक्षण आहेच, पण ज्यांना नाही त्यांना सुद्धा मिळू दे ना, का नाही मिळायला पाहिजे? माझं म्हणणं असं होतं की सक्षणा सलगरांसोबत न्याय करत असताना बाकीच्या 4 लोकांवरती अन्याय होऊ नये, अशी माझी भूमिका माझ्या भाषणामध्ये होती की उद्याच्या काळामध्ये या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनी ओबीसीचं आरक्षण 4 वर्ष ताटकळत ठेवलं, सुप्रीम कोर्टात जावं लागलं, हायकोर्टात जावं लागलं, 4 वर्ष जिल्हा परिषद नाहीये, महानगरपालिका नाहीये, नगरपालिका नाहीये. मी स्वतः लढवलेले आहे, त्यामुळे मला माहितीये आरक्षण बुडवतच आणलं होतं की आता नाहीच आहे, या राज्यामध्ये ओबीसी नाहीच आहे. परंतु माननीय सुप्रीम कोर्टाचे मी मनापासून आभार व्यक्त करते, नम्रपणे आभार व्यक्त करते की सुप्रीम कोर्टाने सांगितलं या सरकारला की आरक्षण आहे यांचं आणि 2017च्या रचनेप्रमाणे या लोकांना आरक्षण द्या, यांचे गट तयार करा, यांचा वॉर्ड तयार करा आणि त्याप्रमाणे पुन्हा आरक्षण मिळालं. ह्याचा मला आनंद आहे ना, अभिमान पण आहे. आणि म्हणून त्या भूमिकेतनं मी बोलले की गरीब, वंचित, शोषित ओबीसीवरती अन्याय होऊ नये, कुठल्या जाती धर्मावर अन्याय होऊ नये. हे उदाहरण का दिलं? डुप्लिकेट सर्टिफिकेटचा विषय मी क्लिअर करते. मी डुप्लिकेट सर्टिफिकेट ह्या अनुषंगाने बोलले की अमरावतीमध्ये ज्या पद्धतीने नवनीत राणांनी खऱ्या खुऱ्या दलित बांधवांचा अधिकार हिसकावून तिथे खासदारकी मिळवली आणि त्यांचा खटला सुद्धा चालला की यांचं सर्टिफिकेट डुप्लिकेट आहे, तो चालू आहे खटला, त्याच्या संदर्भात त्यांना मुंबई हायकोर्टाने विचारणा केली, त्या अनुषंगाने मी बोलले की उद्या कोणी आमच्या ह्या शोषित वंचित ओबीसी ज्या महिला आहेत, माणसं आहेत, व्यक्ती आहेत किंवा दलित असतील किंवा ST SC समाजाचे असतील, तो त्यांनाच मिळाला पाहिजे. उद्या मी कसं SCचं सर्टिफिकेट मला शेड्यूल कास्ट करा मी असं कसं म्हणू शकते? तो त्यांचा अधिकार आहे ना, तो त्यांना मिळाला पाहिजे. या भूमिकेतनं मी बोलले की नवनीत राणांसारखा विषय होऊ नये. मी माझ्या मराठा बांधवाच्या विरोधात बोललेली नाही, मी मनोजदादा जरांगेबद्दल सुद्धा बोललेली नाही. उलट माझं असं मत आहे, शोषित वंचित आर्थिकदृष्ट्या मराठा समाजाला आर्थिक दृष्ट्याचा विचार करून शैक्षणिक आरक्षण मिळावं या मताची मी आहे. आणि ऍट the same time माझं असं मत आहे, मराठा समाज एवढा मोठा आहे राज्यामध्ये, याची ग्रॅव्हिटी मला पण आहे ना, इतका मोठा आहे की त्यांना त्यांचं त्यांचं सेपरेट आरक्षण मिळालं पाहिजे बिलकुल. आणि माझा त्याला पाठिंबा आहे. उद्याचा 29ला जो मराठा मोर्चा मुंबईमध्ये जातोय, माझा कधी विरोध असणार नाही. उलट माझं जास्त स्नेहाचे कौटुंबिक संबंध जे आहेत मराठा समाजातील भगिनींशी बांधवांशी आहेत, तुम्हाला माहिती असेल तर. त्यामुळे माझ्याबद्दल गैरसमज करू नये. माझा मनोजदादांच्या विरोधात कधीही काही, उलट मनोजदादाने मी संतोष अण्णा देशमुखांच्या प्रकरणात डिसेंबर 2024 मध्ये आम्ही स्टेज शेअर केलाय, मी त्यांच्यासमोर भाषण केलंय की संतोष अण्णांना न्याय द्या. माझा देशमुख जरी पाहुणा नसला, रावळा नसला, माझ्या मातीचा आहे, विषय जातीचा नाही, माझ्या मातीचा आहे. आजही मी विषय शोषित वंचितांसाठी बोलते. विनाकारण माझ्या व्हिडिओची मोडतोड करू, माझा लाईव्हचा मोडतोड करू, त्याच्याशी आंदोलनाला माझा पाठिंबा होता आहे की त्यांनी त्यांचं आरक्षणाचं बिलकुल, त्यांनी जे म्हणतायत की गोरगरीब मराठ्यांची पोरं शिकावेत, मला वाटतं शिकावेत आणि त्यामुळे त्यांच्या शिक्षणासाठी त्यांना शैक्षणिक आरक्षण मिळायला पाहिजे असं माझं मत आहे. फक्त हे करत असताना माझी भूमिका पण अशी आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता मनोज दादांना त्यांचं आरक्षण मिळावं किंवा ते किती मागताय त्याच्या काय जास्त मिळावं, त्यांनाही अधिकार आहे. मी कोणाच्या विरोधात बोलत नाही. उलट हे काम भारतीय जनता पार्टीने सोपं करून टाकायला पाहिजे. विनाकारण समाजामध्ये तेढ निर्माण करून लोकांना एकमेकांच्या विरोधात लढायला लावून सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम करू नये या मताची मी आहे. आणि मी स्वतः पुन्हा जबाबदारीने सांगते, डुप्लिकेट सर्टिफिकेट हा विषय नवनीत राणांनी ज्या पद्धतीने खऱ्या दलित बांधवावर अन्याय करून अमरावतीची खासदारकी बळकावली, तसा प्रकार इकडे होऊ नये स्थानिक स्वराज्य संस्थेत, त्या अनुषंगाने मी बोललेले आहे. त्यामुळे कुठल्याही मराठा बांधवांनी त्याचा विपर्यास करू नये, ते स्वतःकडे वळवून घेऊ नये तो विषय, असं मला वाटतं. एवढंच मी म्हणेन की मी मराठी मातीत जन्माला आलेली मुलगी आहे. मी छत्रपती शाहू फुले आंबेडकर अहिल्यादेवी विचारांचा वारसा सांगते, सावित्रीचा वारसा सांगते आणि मी ठामपणे सांगते, मी शिवरायांची हिरकणी आहे, मी सावित्री फुलेंची वारसदार, त्यांच्या घरात जन्माला नाही पण त्यांच्या विचारांची वारसदार आणि शोषित वंचित लोकांसाठी लढलं पाहिजे ना, म्हणून मी हे बोललेले आहे. मला कोणाच्याही भावना दुखवायच्या नाहीत, मी दुखवणार नाही. परत मी सांगते, मी कधीही मराठा समाजाला वाईट वाटेल असे वक्तव्य केले नव्हते, केले नाहीत आणि केले जाणार नाहीत.
डुप्लिकेट सर्टिफिकेट हा विषय नवनीत राणांसारख्या पाखंडी लोक करतात भविष्यात, म्हणून मी बोललेली आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Shivray, Jai Bhim, Jai Ahilya, Jai Maharashtra.